तर म्हणतात ना सह्याद्री कधीच नाराज करत नाही. तर बघू शकता आता फ्लो, बाप रे बाप फ्लो आहे. हे बघा, खतरनाक मंडळी लागले, कपाळात गेल्या तेवढा फ्लो आहे, त्याच्या जवळ पण जाता येणार नाही एवढं प्रेशर आहे. बघू शकता, हे बघा, असंख्य सुंदर सह्याद्री विथ मिनी देवकुंड. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आजच्या bhatkapradip या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा प्लॅन आपला होता, लास्ट व्हिडिओमध्ये आपण bhorgiri साईडला चालू होतो, म्हणजे तिथं जे हिडन वॉटरफॉल होता bhorgiri विलेजमध्ये ते एक्सप्लोअर केलं होतं. सो आता आज आपण आलो आहे भिवे गावात. भिवे गावात बेस विलेज आहे, तिथेच आता आपला मिनी देवकुंड जे आता व्हायरल झालेला आहे, सो तिथे चाललो आहे आपण एक्सप्लोअर करण्यासाठी. सो आता आहे मी भिवे गावात बेसला, बघू शकता पाठीमागे भिवे गावातली शाळा आहे. सो आता इथे येऊ शकता, जिल्हा परिषद शाळा आहे, इथूनच आपला ट्रेक चालू होतो. आणि समोर वगैरे इथे जे दिसते का छोटी ही टपरी टाईप, इथे गाईड असतात. सो इथं आलात ना तुम्ही, कारण वॉटरफॉल आहे हिडन, सो तुम्हाला गाईड घ्यावाच लागेल कसले हालते. सो आता गाईड इथे घेतात, मी त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट देतो, दिलीप किंवा अजून एक दोन गाईड असते, एक दोघाचा देतो, एकाचा नाही लागला दुसऱ्याचा लागतो, जे काही चार्जेस आहेत ते गाईडचे ते घेतात. सो चला आता आपण ट्रेकला सुरुवात करूया. हे बघा, जिल्हा परिषद शाळेपासून आता असाच ट्रेक चालू होतो. सो आता या साईडनं जायचे आपल्याला, तिकडे पूर्ण डोंगरात उतरून मध्ये आहे, हिडन आहे. सो आता गाईड तर घेतले आपण, गाईडचा नंबर पण मी देतो डिस्क्रिप्शनमध्ये, यांना कॉन्टॅक्ट करायचं, हे गाईड करतील, मग आपल्याला इझी जाईल. हिडन आहे, भेटाय का नाही भेटेल आपल्याला, पण हिडन आहे त्यामुळे रिस्क आहे. सो आज तर सॅटर्डे बी नाही, संडे बी नाही, तरी बी एवढी गर्दी दिसते बघा, येत आहेत जात आहेत पब्लिक. आले का जाऊन?
हा, आलो आलो.
कसं आहे?
एक नंबर आहे, फक्त पाणी जास्त आहे.
एकच नंबर.
<laughs> पाणी भरपूर आहे म्हणते, पाऊस झालाय ना त्यामुळे. आता हे बघू शकता इकडं भात शेती, पूर्ण भातच असतो इकडं. दादा किती वेळ लागेल?
एक 30 मिनिटं.
हा, तर कंप्लीट असा ट्रेक आहे. बेसपासून भिवे गावात आलो ना तुम्ही, मॅपवर टाकलो ना डायरेक्ट भिवे गावात आणतं, त्या बेसपासूनच आता आपला ट्रेक आहे टोटल अर्धा तासाचा, अर्धा ते पाऊण तास, 30 ते 40 मिनिट पकडा, ते डिपेंड आहे आता तुमच्यावर, तुम्ही किती लवकर जाता काय नाही.
असे ओढे लागतील आता आपल्याला जाताना, असे ओढे क्रॉस करायचे भरपूर. आणि असंच पाऊल वाटच आहे आता. हे शेतीच आहे आता, इकडं पूर्ण भात असतो या दिवसात. त्यांची शेतीचं असं आहे की पाऊस असेल, पाणी असेल तर शेती आहे. आता भात असतो इकडं, बघू शकतो हे पूर्ण. इकडं नाही, कुठून कुठून आहे माहित नाही, दादा सांगाल तसं जाऊ आता. काय सुनील नाव आहे ना तुमचं?
छान आहे धबधबा, पाणी आले आता जास्त.
भारी आहे ना वॉटरफॉल?
हा हा
पाणी आहे किती, अर्धा तास?
हा, नाही 20 मिनिटाचा.
अच्छा, सो चला आता बघा तुम्ही, आज तर सॅटर्डे बी नाही, संडे बी नाही, तरी पण एवढी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. फुल क्राऊड आहे. बेसला गाड्या पण बघितल्या असतील आणि वाट सगळी अशी आहे.
हा कॅमेरा चालू मी.
बोले अशी क्रॉसिंग आहे बघा. कुठून जायचे? इकडं वरी का इकडं? इकडं जायचं. जमल का पलीकडून येऊ?
बघा किती फ्लो आहे भयानक, मजा यायला लागली, जबरदस्त एक्सपिरियन्स, थ्रिल पण आहे, बढिया मजा येणार आहे. आता वॉटरफॉल बघून तर तुम्ही येडेच होणार आहे. सेम सेम देवकुंड आहे, त्यामुळेच त्याचं नाव पडले मिनी देवकुंड. आता ट्रेक करून याची आपला आंदरबनचा कसा आहे डार्क फॉरेस्ट किंवा आडराईचा तसंच दिसतंय थोडंफार. हे फॉरेस्ट आहे, मध्येच धबधबे आहेत, छोटे नाले आहेत. आलोय का धबधब्यात? जो ते आहे का समोरचा? अच्छा, अजून आलेलं नाही आपण, हिडनच आहे, या साईडला आहे म्हणतायत. बघा इथं आलो ना एक वॉटरफॉल एक्सप्लोअर करायला, तर ते bhorgiri विलेजमधला ते पण वॉटरफॉल होईल हिडन. इथे मिनी देवकुंड पण होईल एक्सप्लोअर करून. आजूबाजूला भरपूर धबधबे आहेत. खूप जोराचा पाऊस यायला लागलाय, आता पावसाला सुरुवात झाली, तरी मजा घ्यायची, सोडायचं नाही आपण. जन्नत बघायची का तुम्हाला जन्नत? अजून ते वॉटरफॉल लांबच आहे, त्याच्या आधी एक वॉटरफॉल लागलाय, एवढा जबरदस्त आहे ना, जबरदस्त व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, असंख्य सुंदर सह्याद्री विथ वॉटरफॉल. कसा आहे विषय, एक नंबर आहे का? नाद करतो काय, यायलाच लागतंय, यायलाच लागतंय. हॅशटॅग सह्याद्री. कसा आहे फ्लो? पाऊस खूप आहे वरी, खूप जोराचा पाऊस चालू आहे. वॉटरफॉलचा तो फ्लो एवढा वाढला असेल ना, बस विचार करू शकत नाही आपण. चाललोय, आलोय तसं आपण बघूया वॉटरफॉल. हा आला ना, हे बघू शकता, आलोय आपण वॉटरफॉल पाशी. जन्नत बघायची का तुम्हाला, ज्याच्यासाठी आपण आलो होतो? नाद हो, विषयच नाही. त्याला तर म्हणतात ना सह्याद्री कधीच नाराज करत नाही. तर बघू शकता आता फ्लो, बाप रे बाप फ्लो आहे. हे बघा, खतरनाक मंडळी, गांड फाटायला लागले, कपाळात गेल्या तेवढा फ्लो आहे, त्याच्या जवळ पण जाता येणार नाही एवढं प्रेशर आहे. बघू शकता, हे बघा, असंख्य सुंदर सह्याद्री विथ मिनी देवकुंड. चेंगड्या चेंगड्या सगळी गँग तिथं बसल्या बघा. फ्लो एवढा वाढलाय ना, ते कपारी आहे तिथं, त्या कपारीत बसलेत सगळे जाऊन. मी तुम्हाला काहीच सांगणार नाही, तुम्ही फक्त व्ह्यू बघा, मजा घ्या धबधब्याचे. बास पाऊस आहे ना, अक्षरशः त्याचं रुद्र रूप घेतलेलं आहे मिनी देवकुंड. सेम आहे जसा आपला देवकुंड आहे तामिनी मधला तसाच आहे, तर बघू शकता. आता आपण कपारीत खूप खूप बेकार फ्लो आहे. इथं गँग आलेली आहे, कुठून आल्या माहित नाही, मस्तपैकी चाललंय आता. तो काय म्हणताय पब्लिक? हा मस्त पैकी हेच तर मजा आहे सह्याद्री यायची आपली मस्त पैकी. कचरा तेवढा करायचा नाही पब्लिक, यायचं आपलं. वॉटरफॉल लय जबरदस्त. हे बघा, जे काय तुमचं कचरा असेल तुम्ही खावा, हा एन्जॉय करा. बॅग आणता ना मध्ये टाकायचं आपलं, कचरा फक्त करू नका, रिक्वेस्ट आहे तेवढी. कारण हे देवकुंडची जशी वाट लावलाय तशी इथं पब्लिक यायला लागली, कचरा वगैरे करायला लागली, वाटाणा दिसतच होता आपल्याला येता जाता. सो आता एन्जॉय करा तुम्ही मस्तपैकी, पब्लिक बी एन्जॉय करायला इथं. चंगड्या बोले कुठून आले? चाकणून आले. अच्छा, #MIDC सुट्टीत नाही हो. तो आता आपण जरा सिनेमॅटिक शॉट वगैरे घेऊ मस्तपैकी, तुम्ही पण एन्जॉय करा.
पण मंडळी हे बघा मस्तपैकी आपले आता भजे चालू आहेत आणि इकडे वॉटरफॉल आहे. तो अजून काय पाहिजे, असे अननोन गँग मित्र भेटणं म्हणजे लय नशीब लागतं त्याला. तो आल्यावर आपल्याला मस्त गरम गरम भजे बिजे चालू आहेत आणि पब्लिक सगळे आपल्या इकडलीच आहे, चाकणचीच आहे पब्लिक. सो आता मस्तपैकी भजे खातो थोडेफार. तरी अशा प्रकारे आपलं आजचा मिनी देवकुंड एक्सप्लोर करून झालेला आहे, जो आहे Bhivegaon गावामध्ये. तो आता आपण इथून लवकरात लवकर निघूया. फ्लो पण खूप वाढलेला आहे, पाऊस जोरात आहे आणि नेहमीप्रमाणे आपली इथं आता जत्रा झालेली आहे. बघू शकता आपण आलतो तेव्हा कोणीच नव्हतं. ते बघू शकता समोर फुल फुल क्राऊड, पूर्ण जत्रा झालेली आहे. तो इकडं पण पब्लिक आहे. तो आता इथून आपण लवकरात लवकर निघूया. तर मंडळी अशा प्रकारे आपलं मिनी देवकुंड जो आहे Bhivegaon मध्ये तो एक्सप्लोर करून झालेला आहे. आणि आता मी आहे Bhivegaon त बेसलाच. सो चला आता मी काय करतो, मला गाईडचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर यायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. म्हणजे कसं चालू असेल ना असेल माहीत नाही. आता सुनील भाऊ गाईड आहेत, आपल्याला गाईड केलेलं आहे त्याने. सुनील भाऊ तुमचा नंबर सांगा एक वेळेस.
8767535340.
ठीक आहे. तर हे इथले लोकलचेच गाईड आहेत का? वाट मळलेली आहे म्हणजे भेटेल नाही भेटेल माहीत नाही मला, हिडन आहे. कशाला रिस्क घ्यायची आपली, कारण काय जो नवीन आहे लोकलचे इथले जातात, बट जे नवीन आहे त्याने नक्की गाईड घ्या. सुनील भाऊचा नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करा. सो चला आता इथून निघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye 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 bye. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओ.